नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रेशनिंगच्या तांदळाची चकली बनवणार आहे. न फसणारी आणि तेलात न विरघळणारी एकदम कुरकुरीत आणि काटेरी चकली कशी बनवायची ते बघणार आहे. तर त्यासाठी इथे बघा मी चार कप रेशनिंगच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता पीठ जेव्हा तयार करायचं त्यावेळेस तांदूळ धुवून घ्यायचे आणि फॅनखाली सुकून मग दळून आणायचे. आणि त्यानंतर इथे घेतलेलं आहे हे डाळवाचं पीठ आहे. आता जे आपण बाजारातून विकत डाळवं आणतो हे ते डाळवं आहे, त्या डाळव्याचं पीठ करून घेतलेलं आहे. आता इथे जो कप आहे, मेजरमेंटचा जो कप आहे, ह्या कपाने मी चार कप हे पीठ घेतलेलं आहे तांदळाचं आणि एक कप पीठ इथे हे डाळवाचं पीठ आहे. तर बघा इथे मोठं भांडं घेतलेलं आहे. आता त्या भांड्यामध्ये आपण हे तांदळाचं पीठ आणि डाळवाचं पीठ आता हे ओतून घेणार आहे. आता याऐवजी तुम्ही डाळीचं पीठ जरी घेतलं तरी चालेल, पण डाळीच्या पिठापेक्षा असं डाळवाचं पीठ जर घेतलं तर खूप अशी चविष्ट आणि कुरकुरीत चकली होते. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर बघा ज्या कपाने आपण पिठं घेतली त्याच कपाने आपण अर्धा कप इथे तेल घेतलेलं आहे. हे तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. इथे मी दोन चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा हळद, पाव चमचा हिंग, इथे एक चमचा मी ओवा घेतलेला आहे. हा ओवा हातावर थोडासा चोळून घ्यायचा म्हणजे छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर दोन चमचे इथे पांढरे तीळ आणि चवीप्रमाणे इथे मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला हे तेल मसाला सगळं चोळून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण जे तिखट मीठ सर्व टाकलेलं आहे, पिठाला सगळं चोळून घेतलेलं आहे, तेलसुद्धा छान असं चोळून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता. तर अशा पद्धतीचं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे असं जर बनवून तुम्ही प्रेमिक्स जरी करून ठेवलं तर अगदी एक ते दोन महिने आरामात टिकतं, म्हणजे पटकन अशी चकलीसुद्धा आपल्याला करता येते. आता इथे आपल्याला घ्यायचं आहे गरम पाणी. गरम पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं घेऊन आपल्याला मध्यम स्वरूपाचं पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडंच पाणी घालायचे, खूप जास्त पाणी घालायचं नाही.
तर बघा अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. इथे मी रुमाल घेतलेला आहे आणि ओला करून घट्ट पिळून तो यावर घातलेला आहे. आता दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण हे छान भिजत ठेवू. तर पंधरा मिनिटांनी तुम्ही बघू शकता पीठ छान आपलं भिजलेलं आहे. आता दोन ते तीन मिनिटे आपल्याला पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. मळल्यामुळे काय होतं की पीठ छान असं मऊ लुसलुशीत तयार होतं आणि छान असा चिकटपणासुद्धा आलेला आहे. तर दोन तीन मिनिटे पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता इथे घेतलेला आहे मी चकलीचा साचा. यामध्ये आपल्याला ही प्लेट टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एकदम थोडंसं ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. बघा तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे जी वरची चकती असते त्या चकतीला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला जेवढा आपल्या साच्यामध्ये पीठ बसल तेवढा गोळा घ्यायचा आहे आणि याला लंबोळका असा आकार देऊन घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला साच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. प्रेस करून घालायचा, कुठे हवा ठेवायची नाही, नाहीतर मग आपली चकली तुटू शकते. बघा अशा पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचा आहे, खूप जास्तही भरायचा नाही. आणि त्यानंतर आपल्याला इथे झाकण लावून घ्यायचं आहे. तर बघा साचा मी पूर्ण बंद करून घेतलेला आहे. आता आपल्याला खूप वाकावं लागेल, त्यासाठी इथे काय करायचं, आता चकली बनवण्यासाठी आपल्याला एकसारखी येण्यासाठी इथे मी ज्या जेवणाच्या डिश आहे त्या डिश घेतलेल्या आहे, म्हणजे एकसारखी आपली चकली तयार होईल. तर आपल्याला खूप वाकावं लागू नये म्हणून इथे मी डब्बा घेतलेला आहे. तर बघा ह्या डब्यावर आपल्याला हा डिश ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला चकली पाडून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण आता चकली पाडून घेणार आहे. जे पहिलं टोक येतं ते गोल करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गोल गोल फिरवत चकली बनवून घ्यायची आहे. बघा किती सुंदर असे काटे आलेले आहेत आणि ज्या डिशचं बूड आहे तेवढ्या मापात जर केलं तर अतिशय सुंदर एकसारख्या चकल्या तयार होतात. आता चकली पाडल्यानंतर आपल्याला इथे बघा जे पहिलं टोक आहे ते दाबून घ्यायचं आणि जे शेवटचं आहे ते सुद्धा दाबून घ्यायचं, म्हणजे छान अशी चकली तयार होते. तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने आपण दोन चार चकल्या पाडून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने चारही डिशवर मी मोठ्या मोठ्या चकल्या बनवून घेतलेल्या आहे. आता आपण या तळायला सुरुवात करूया.
तर बघा, तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं. नंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. खूपही कडकडीत आणि धूर निघेपर्यंत गरम करायचं नाही, नाहीतर चकली आपली वरून जळेल, आतून कच्ची राहील आणि कुरकुरीत अजिबात होणार नाही, वातड होईल. तर आता आपण चकली सोडून घेणार आहे. तर बघा, अलगद अशी आपल्याला तेलामध्ये चकली सोडून घ्यायची आहे. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. ज्यावेळेस बुडबुडे येतात त्यावेळेस तकली चकली छान अशी तळल्या जाते आणि ज्यावेळेस बुडबुडे कमी होतात, चकली खाली बसते, त्यावेळेस समजायचं आपली चकली ही तळून झालेली आहे आणि छान अशी हलकी फुलकी झालेली आहे. तर बघा, जेव्हा आपण चकली तेलात सोडली त्यावेळेस भरपूर बुडबुडे आलेले आणि चकली ही वरती तरंगलेली आणि ज्यावेळेस चकली पूर्णपणे तळून होईल, हलकी फुलकी होते, त्यावेळेस ती खाली जाऊन बसते आणि अतिशय कुरकुरीत होते. तर इथे तुम्ही चकली बघू शकता, खूप छान अशी चकली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या चकल्या बनवून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता, आपली सगळी चकली तळून तयार झालेली आहे. अतिशय सुंदर झालेली आहे, कुरकुरीत झालेली आहे, कुठेही तेल वगैरे अजिबात पिलेले नाही आणि तेलकटसुद्धा झालेले नाही. तुम्ही इथे बघू शकता. आता ही चकली तुम्ही प्रवासात नेऊ शकता. आता गौरी गणपती आलेली आहे, पुढे दिवाळी आलेली आहे आणि मुलांना जर हॉस्टेलला जर राहत असेल मुले, त्यांनासुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. ज्यावेळेस जर तुमची चकली जर तुटत असेल तर समजायचं की तुम्ही पीठ व्यवस्थित मळलेलं नाही. रगडून रगडून जर पीठ तुम्ही व्यवस्थित मळलं, तुमची चकली अजिबात तुटणार नाही, तेलात विरघळणार नाही आणि बिघडणार नाही, एकदम कुरकुरीत होणार. तर अशी ही चकली तुम्ही ह्या परफेक्ट प्रमाणामध्ये, तुम्हाला जर कमी प्रमाण करायचं असेल तर तुम्ही थोडंसं प्रमाण वाटीचं किंवा कपाचं कमी करू शकता आणि जास्त प्रमाणामध्ये जर तुम्हाला चकली बनवायची असेल तर कुणाची तरी मदत घ्यायची आणि एकाने चकली पाडायची आणि एकाने तळायची, म्हणजे कंटाळाही येणार नाही आणि पटकन अशी चकली बनवून तयार होईल. तर ह्या पद्धतीची चकली तुम्ही एकदा गौरी गणपतीला, दिवाळीला, काही तुम्हाला मधल्या भुकेच्या वेळेस खावं असं वाटलं तर त्यावेळेससुद्धा तुम्ही बनवू शकता. तर अशा ह्या परफेक्ट प्रमाणामधली चकली तुम्ही रेशनिंगच्या तांदळाची नक्की बनवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.